नमस्कार मंडळींनो, नवीन एका व्हिडिओ तुमचं सगळ्यांचं स्वागत करतं आहे माझ्या या कोकण भूमीतना. तर आज आम्ही सगळेजण मिळून फिराक जायचो प्लॅन केलो आ. तर आम्ही खंय खंय फिराक जातो, काय काय मजा मस्ती करतो, तर तुमका सगळा ह्या व्हिडिओत बघूक मेळटला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करू अजिबात विसरू नको. तर चला तर मग व्हिडिओ आता सुरुवात करूया आणि बघूया.
प्रतीक घेऊ. झाला झाला बाई त्याचा झाला गो, घ्या याच्याकडेच घ्या, झाला त्याचा झाला गो, घ्या घ्या. होय होय इला.
गौरेश शंभर मा
बोल बोल मग काय बोलतोय मी? नाही अगो घे आणि खय.
आता आम्ही सगळे पोचलेले आहोत रेडीच्या गणपती मंदिरात. तर ह्या असं गणपतीचं मंदिर. तर चला तर मग सगळ्यांनी दर्शन घेऊया.
गो हाय ना टाके ना मंदिर.
दोनशे दोनशे
व्हिडिओ काढतो.
चला चला लवकर लवकर.
चला चला, आम्ही आता जातो मग गणपती मंदिरात. चला चला, तुम्ही पण या आमच्या सोबतच.
स्पॉन्सर
आमका पण घ्या. गो
आलात आलात, तुम्ही पण आलात.
आलो ना, पाठवा नंतर.
हो हो.
गणपती गणाधीशा वक्रतुंड मोरया.
बघा मग.
घोडे बघा सगळ्यांनी.
गेलं पड. हाय सर, फोटोशूट चालू असा रंजनाचा आणि ही सगळे टाइमपास करतात.
व्हिडिओ काढता व्हिडिओ.
आम्ही आता सगळेजण ह्याच्यावर समुद्रात चाललो. तर चला तर मग समुद्र दाखवते रेडी येतो.
दी. तर नमस्कार मंडळी, तर आम्ही आता रेडी गेलो आणि ही आमची सगळी कंपनीतली माणसं, तर सगळी जण रेडीक जातात.
भांडी घासू की देऊ त्या सांग, भांडी घासू की
आता समुद्रात जातो आम्ही.
रेडी जातो जाऊन इलो.
रेडीच्या गणपतीचं दर्शन घेतला, आता आम्ही समुद्रात चाललो.
हा.
हे आमचे जाणते माणूस, ही दोन माणसा,
आणि प्रतीक तिथे जाऊन खाली थांबलेला आहे.
गचूप. तर थोडे जण आधीच पोचलेले असत.
हे आमची दोन जाणती माणसं. तिथे तडे देखय तडे देखय
हा, तर ते दोघे जण जाणते माणसं, ते बघ दोघे जण धड्यावर.
डायरेक्ट टाकू तर डायरेक्ट घालते मी.
आणि अश्विनी, तुझा जरा ड्रेस वर घ्यायचा आहे, खाली लोळत चाललेला आहे. आणि माझी ओढणी चाललेली आहे, कारण ओढणी पण तशी मला पाहिजेच आहे लोळणारी खाली.
आणि तुझी ओढणी पण जरा लोळत आहे.
सेल्फी स्टिक ठेवून कसं नका पाण्यात.
ते इतकं गाडी घालतो,
अगं शाळा आडवं कर, उभं नको करू.
जाईल. एक फोन केलाय ना तर गाडी इतके लागतील पंधरा दिवसात.
पंधरा दिवसात.
तर आम्ही आता रेडीच्या समुद्रावर इलो. तर सगळी जण चलत जाऊचं प्लॅनिंग करतात घराक.
मॅडम, कोल्डून स्ट्रॉ घेऊच नाही असं.
तर सगळ्यांनी मस्त समुद्र बघा, एन्जॉय करा. नवीन कोण कोण आहे त्यांच्या सगळ्यांनी आमच्याबरोबर मिश्रण रवा.
उतरू चालतंय का?
हो.
चॅनल वर कोण नवीन असतं त्यांनी सबस्क्राईब करा.
आणि आमच्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा, भरभरून प्रतिसाद.
आणि चॅनल आमच्या फॉलो करा. प्रतिसाद दिसते केस
दोन महिन्यांनी आमची ट्रिप आता सक्सेस झाली.
फायनली.
फायनली आम्ही आता फिरा गेलो आणि नंतर आम चालू अगबिया नको.
फायनली ट्रिप सक्सेस झाली.
हयताय टाक गो.
तर आता विसरले मी काय
तर आता नको.
खडकावर उभी असो.
म्हणजे अख्ख्या ब्लॉग मध्ये शब्द कमी आता तर आता तर आता.
तरी आता बाकीची मजा तुम्ही सगळ्यांनी नंतर बघा. आम्ही काय एन्जॉय करतो तसेच तुम्ही पण आमच्यासोबत एन्जॉय करा व्हिडिओ बघून. तर आमचे गे केस सोडलेले असत अशा प्रकारे जमलो असा.
स्वतः शब्द कपूर.
हो बघा खडपार बसलो आणि गौरेश तर पॅन्ट बिन वरती करून आता भूतूत जाऊचं प्लॅन करता
गौरव गौरव कुर्ल्यांका इलेलो हा.
आणि गौरेशाक वाटतं अरे कुर्ले असं, त्यामुळे तो भूतूत चाललो आणि प्रतीक त्याका बघता.
श्रद्धा ह्या कपडे धुगिलेला हा.
आणि बेस्त्रील बघा तर मस्त बघा जीत फोटो काढता, सगळ्यांनी एन्जॉय करतात. मी पण आता एन्जॉय करताय. चला बा. तर मंडळीनो ह्यो मामा भाचेचा दगड हा तुमका दिसता तर बघा, हो बघा. तर सगळ्यांनी आता फोटो काढली आहेत, त्यामुळे आता मथुरा
मोनिका भाटकर आहेत.
सेजल बघा कशी केळी घेऊन फिरते. तर मंडळी तिघाच जण फोटो काढतात आणि मथुरा बघा, मत यांच्यानी दोघांनी ट्विन्स केला. म्हणजे बघा वाईज रवा दाखवते तुमका, बघा जरा हाडे बघा गो तुम्ही दोघांनी
बघित असता तिका बोलाक कधी गावता.
गो बघा गो हडे.
हाय.
हाय.
हॅलो, कसे आहात मंडळी?
आता आम्ही रेडीतून.
तर येता येता स्वामी समर्थ मठ रेडी यांच्या तुम्ही सगळ्यांनी दर्शन घ्या. सगळी जण इली होत ही बघा दर्शन घेऊन.
गो मारा नको आता.